नमस्कार शेतकरी बंधूंनो, ज्या काही द्राक्ष बागा आता फुलोरा अवस्थेत आहेत किंवा ज्या बागा आता दोडा अवस्थेत कुठेतरी 2 ते 3 दिवसात जात आहेत ना, अशा परिस्थितीमध्ये हा जो काही पाऊस होत आहे किंवा बऱ्याच भागामध्ये दव सुद्धा पडत आहेत, मग अशा परिस्थितीमध्ये ह्या फुलोरा अवस्थेमध्ये द्राक्ष बागेची काळजी कशी घ्यायला हवी आणि ज्या काही समस्या या फुलोरा अवस्थेत येत असतात यासाठी कोणकोणत्या उपाययोजना करायला हव्या या संदर्भात आपल्याला सविस्तर अशी चर्चा करायची आहे. शेतकरी बांधवांनो, द्राक्ष बागेचा 2025-26 हा सीझन बघितला तर वेगवेगळ्या समस्यातून जात आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये ज्या काही द्राक्ष बागांमध्ये काही प्रमाणामध्ये घड निघाले आहेत आणि काही बागावरती अक्षरशः 10-15 घड आहेत आणि हे घड कुठंतरी शेतकरी सांभाळत असताना हा जो काही पडणारा पाऊस आहे किंवा पडणारा दव आहेत आणि या घडांना जेव्हा फुलोरा अवस्थेमध्ये या पावसाचे किंवा या दवाचा सामना करावा लागत असताना द्राक्ष बागेमध्ये जे काही थोडेफार घड आहेत यांना कसं टिकवावं किंवा या सांभाळण्यासाठी काय काय उपाययोजना करायला हव्यात या संदर्भामध्ये शेतकरी थोडेसे संभ्रमात आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये हे जे काही थोडेफार घड आपल्याला मिळाले आहेत किंवा ज्या बागा खूप चांगल्या पद्धतीने निघालेल्या आहेत आणि त्यांची फुलोरा अवस्था येत असेल तर अशा परिस्थितीमध्ये जे काही 3 ते 4 वर्षापासून आपण फुलोरा अवस्थेमध्ये किंवा फ्लावरिंगमध्ये गळकूज होण्याच्या समस्येला आपण तोंड देत आहोत. मग या परिस्थितीमध्ये अशा काही फवारण्या ज्या काही गेल्या 3-4 वर्षात आपण द्राक्ष बागेमध्ये घेतलेल्या आहेत त्या पुन्हा घ्याव्यात का असाही प्रश्न द्राक्ष बागायतदारांना पडतो आहे. शेतकरी बांधवांनो, यंदाच्या वर्षीचा द्राक्ष सीझन थोडासा वेगळ्या स्वरूपातला आहे. यंदाच्या वर्षीच्या समस्या थोड्या मोठ्या आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये जो काही थोडाफार माल आपल्या द्राक्ष वेलीवरती आहेत आणि याचं चांगलं उत्पादन आपल्याला शेवटी यावं यासाठी प्रयत्न करणं गरजेचे ठरतात. म्हणूनच येत्या काळामध्ये या फुलोरा अवस्थेमध्ये ही जी काही पावसाळी वातावरणामुळे असेल किंवा दवामुळे असेल जे काही नुकसान आपल्या द्राक्ष बागेमध्ये होऊ शकतं या संदर्भामध्ये काय उपाययोजना करायच्या हे आता आपण थोडंसं सविस्तर समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, ह्या उपाययोजना समजण्या अगोदर आपण सर्व गोष्टींवरती विचार करूया. हे पूर्णतः 7 ते 8 मुद्दे आहेत. यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत आणि कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे या संदर्भात आपल्याला योग्य अशा पद्धतीने निर्णय घेता येऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर आपण बघितलं द्राक्ष बागेमध्ये फुलोरा अवस्थेला खूप असं महत्त्व आहे. कारण पुढे जाऊन आपण द्राक्ष बागेच्या घडांची मनी सेटिंग झाल्यानंतर आपण पुढे जाऊन साईजसाठी प्रयत्न करत असतो. पण बऱ्याच वेळा फुलोरा अवस्थेत झालेल्या नुकसानीमुळे आपल्या द्राक्ष बागेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादनात घट येत असते. आणि या वर्षीचा जर विचार केला तर अगोदरच द्राक्ष बागेमध्ये कमी घड मिळालेले आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये फुलोरा अवस्थेत पुन्हा जर नुकसान झालं तर आपल्याला द्राक्ष बागेचं यंदाच्या वर्षीचा जो काही सीझन आहे तो खूप वाईट अवस्थेत जाऊ शकतो. म्हणून शेतकरी बांधवांनो, फुलोरा अवस्थेतल्या ज्या काही 2 ते 3 मेजर समस्या आहेत, ज्या म्हणजे गळकूज असेल, घडाची सड असेल किंवा ज्या काडीवरती करपा आलेला असतो आणि हा करपा आलेला जो काही काडीवरला घड आहे त्या फुलोरा अवस्थेमध्ये बऱ्याचदा कुजून जाण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये असते. म्हणून यासाठी आपण 3 ते 4 वर्ष द्राक्ष बागेमध्ये फुलोरा अवस्थेत वेगवेगळे प्रयोग करतच आलेलो आहेत. पण यंदाच्या वर्षी अशक्त असलेली वेग, कमी मिळालेला शेंडा किंवा कमी मिळालेल्या द्राक्षवेलीवरील घड या परिस्थितीमध्ये आपल्याला योग्य तो निर्णय घेणं गरजेचं ठरतं. शेतकरी बांधवांनो, फुलोरा अवस्था जेव्हा द्राक्ष बागेमध्ये येते या परिस्थितीमध्ये हवामानाचा परिणाम नक्की घडत असतो. यामध्ये गळकूज असेल किंवा डावणी असेल किंवा भुरी असेल यावरती आपल्याला काही फवारण्या घ्याव्या लागत असतात. किंवा द्राक्ष बागेमध्ये जिथं लांब व्हरायटी आहेत, जिथं म्हणजे सुपर सोनाका असेल, SSN असेल, RK असेल किंवा अनुष्का असेल, यासारख्या व्हरायट्यांसाठी आपल्याला फुलोरा अवस्थेमध्ये GA देणं सुद्धा गरजेचं असतं. पण बऱ्याच वेळा पावसामुळे जो काही परिणाम आपल्या बागेमध्ये होत असतो, मग ह्या परिस्थितीमध्ये रोग व्यवस्थापन करावा की GAच्या फवारण्या घ्याव्या अशा संभ्रमात सुद्धा द्राक्ष बागायतदार असतात. त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये म्हणजे दोडा अवस्थे 31-32 दिवसापासून 40-42 दिवसा ह्या 10 दिवसाच्या अवस्थेमध्ये द्राक्ष बागेमध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन सुद्धा आपल्याला करणं गरजेचं असतं. अन्नद्रव्यामध्ये कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल, फॉस्फरस असेल किंवा द्राक्ष बागेमध्ये अतिरिक्त नायट्रोजन वाढलेला तर नाही ना, जर वाढलेला असेल तर त्यासाठी नेमकं काय करायचं असा सुद्धा प्रश्न आपल्याला पडलेला असतो. शेतकरी बांधवांनो, या फुलोरा अवस्थेमध्ये आपल्याला जे काही पाणी नियोजन असतं, ज्यामध्ये आता पावसामुळे ऑलरेडी जमिनी खूप ओल्या आहेत आणि या परिस्थितीमध्ये जर जास्त प्रमाणामध्ये पाऊस पडतोय, मग ह्या परिस्थितीमध्ये जमिनीतला ओलावा असेल किंवा वापसा असेल यामुळे सुद्धा द्राक्ष बागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या आपल्याला तयार होताना दिसतात. त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये ज्या काही आपण सुरुवातीच्या फेलच्या टप्प्यामध्ये 2 ते 3 घड किंवा घडांची संख्या थोडीशी जास्त ठेवलेली असते किंवा नंतर फेलनंतर ते दोडा अवस्थेमध्ये ओलांड्यावर असतील, काडीवरती काही नवीन फुटी सुद्धा फुटून आलेल्या असतात. म्हणून अशा परिस्थितीमध्ये हे जे काही थोड्याशा एक्स्ट्रा पडलेल्या फुटी असतात यांच्यासाठी सुद्धा काही निर्णय आपल्याला द्राक्ष बागेमध्ये घ्यावे लागत असतात. शेतकरी बांधवांनो, हे जे काही मी 6-7 मुद्दे सांगितले या मुद्द्यांवरती आपल्याला द्राक्ष बागेमध्ये कशा पद्धतीनं नियोजन करायचं हे थोडंसं आता सविस्तरपणे समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, यंदाच्या वर्षी जर तुमची द्राक्षबाग ही थोडीशी अशक्त असेल, शेंडा थोडासा कमी सुरुवातीच्या पहिल्या टप्प्यापासून जर वाढत असेल तर अशा परिस्थितीमध्ये शक्यतो यंदाच्या वर्षी फुलोरा अवस्थेमध्ये गळ किंवा कूज तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये दिसणार नाहीये. पण जर एखादी बाग थोडीशी खूप सशक्त असेल, शेंडा द्राक्ष बागेचा शेंडा खूप व्हेजिटिव्ह ग्रोथकडे असेल किंवा पेऱ्यातलं अंतर थोडंसं मोठं झालेलं असेल, मग अशा परिस्थितीमध्ये काही प्रमाणामध्ये एखाद्या क्विचित प्लॉटमध्ये तुम्हाला गळकुजीची समस्या येऊ शकते. तर अशा परिस्थितीमध्ये जर तुमच्या द्राक्ष बागेमध्ये शेंडा नॅचरली जास्त झालेले आहेत, म्हणजे ज्या बागांची मार्चमध्ये लवकर छाटणी झालेली आहे, ज्या बागेमध्ये व्यवस्थित स्टोरेज झालेलं असेल, तर अशा बागांसाठी तुम्ही पोटॅशियम शोनाईट 500 ग्रॅम आणि त्याबरोबर पोटॅशियम मॉलिब्डेनम 25 ते 50 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी, त्याबरोबर अँट्राकॉल असेल किंवा Z78 असेल, अशी एक फवारणी दोडा अवस्थेत घेणं महत्त्वाचे असू शकते किंवा ती तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा देऊ शकते. त्याचबरोबर याच दिवसामध्ये जमिनीमधून तुम्ही 0-60-20 सारखे ग्रेड असेल याचाही थोडासा एखादं 5-6 किलोचं ॲप्लिकेशन देऊ शकता किंवा थोडंसं बागेमध्ये नायट्रोजन खूप जास्त वाढलेलं असेल असं वाटतंय तर या परिस्थितीमध्ये तुम्ही पोटॅशियम शोनाईट 5 ते 6 किलो, त्याचबरोबर अमोनियम मॉलिब्डेनम असेल किंवा पोटॅशियम मॉलिब्डेनम हे एक 50 ते 75 ग्रॅम किंवा जर जास्त गरज असेल तर 100 ग्रॅमपर्यंत तुम्ही एकरी ॲप्लिकेशन जमिनीमधून करू शकता. हा एक तुम्हाला व्हेजिटिव्ह ग्रोथच्या आसपास तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. जर तुमच्या द्राक्ष बागेमध्ये दोडा अवस्था आलेली आहे, थोडासा शेंडा हा कमकुवत वाटतोय किंवा बाग थोडीशी थकलेली वाटते, अशा परिस्थितीमध्ये थोडेसे दोडा अवस्थेतून थोडेसे कुठेतरी घडाच्या टोपणं थोडेसे चिरायण्याची सुरुवात झालेली असेल, या परिस्थितीमध्ये तुम्ही अमिस्टार एकरी 200 ग्रॅम आणि त्याबरोबर स्कोर 100 ml याची जर एक फवारणी घेतली, ही सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीनं फुलोरा अवस्था पास होण्यासाठी मदत करू शकते. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, द्राक्ष बागेमध्ये एक समस्या आपल्याला जाणवते की जी काही पहिली डिपिंग झाल्यानंतर आपण जो काही जीए वापरला आहे आणि हे घड थोडेसे फुलोरा अवस्थेमध्ये येताना थोडेसे कॉयल घडाची झालेली दिसून येते. ही बऱ्याच वेळा वेलीवरती जो अतिरिक्त पावसामुळे असेल किंवा वेलीच्या अशक्तपणामुळे असेल जो काही ताण निर्माण झाला, या ताणामुळे द्राक्ष बागेची ही कॉयल झालेली दिसून येते. आणि जर अशी घडाची थोडी कॉयल झालेली, घड थोडासा वाकडा झालेला जर तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये दिसत असेल तर या परिस्थितीमध्ये तुम्ही फुलोरा अवस्थेमध्ये कॅल्शियमची एक चांगली फवारणी घेणं खूप तुम्हाला गळकुजीसाठी खूप चांगल्या पद्धतीचा फायदा देऊ शकते. आता मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कॅल्शियम असलेले प्रॉडक्ट उपलब्ध आहेत. तुमच्या माहितीनुसार चांगल्या क्वालिटीचं एखादं प्रॉडक्ट जर तुम्हाला या फुलोरा अवस्थेत याचा फवारणी घेता आली, त्याचा तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, फुलोरा अवस्थेमध्ये जर सुरुवातीपासून तर तुमच्या प्लॉटवर थोडासा करप्याचा प्रादुर्भाव झालेला असेल तर या परिस्थितीमध्ये फुलोरा अवस्थेमध्ये करप्यासाठी तुम्हाला फवारण्या घेणं खूप गरजेचे आहेत. या करप्यासाठी अमिस्टार खूप चांगल्या पद्धतीनं काम करतं, स्कोर खूप चांगल्या पद्धतीनं काम करतं. त्याचबरोबर लुना असेल किंवा मेरिऑन असेल ह्यासारखे भुरीवरती हे जे काम करणारे बुरशीनाशक आहे यांचा सुद्धा द्राक्ष बागेवरती खूप चांगल्या पद्धतीचा फायदा तुम्हाला दिसून येऊ शकतो. त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये आता सिंचनाचा विषय आला किंवा ड्रीपचा विषय आला, मग अशा परिस्थितीमध्ये जमीन थोडीशी ओली स्वरूपात तुमची राहत असेल तर बागेमध्ये पाण्याचा निचरा होणं खूप गरजेचं आहे. आणि जर तुमच्या द्राक्ष बागेमध्ये पाण्याचा निचरा झाला तरच तुम्हाला पाण्याचं व्यवस्थापन करता येऊ शकतं. पण पाऊस होत असताना द्राक्ष बागेमध्ये आपल्याला जमिनीतलं अतिरिक्त पाणी थोडंसं शेताबाहेर करणे किंवा प्लॉट बाहेर काढणं थोडंसं अवघड होऊन जातं. त्या संदर्भात तुम्ही तुमच्या प्लॉटच्या परिस्थितीनुसार निर्णय घ्यायला हवे. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळा फुलोरा अवस्थेमध्ये बरेच शेतकरी CPP असेल किंवा होमोब्रासिनॉइड ज्यामध्ये डायमोर असेल, सुपरशक्ती कंबाईन असेल यांचाही वापर फुलोरा अवस्थेमध्ये गळकुजीसाठी करतात. शेतकरी बांधवांनो, यंदाच्या वर्षी जे प्लॉट थोडेसे सप्टेंबरच्या दरम्यान छाटले गेलेले आहेत किंवा जे थोडेसे एप्रिलमध्ये थोडेसे एक 25-30 घडांपर्यंत माल निघालेले असे प्लॉट आहेत, या प्लॉटांसाठी कृपा करून यंदाच्या वर्षी फुलोरा अवस्थेमध्ये गळकुजीच्या भीतीपोटी गरज नसताना CPP असेल किंवा कंबाईन असेल किंवा डायमोर असेल यांचा वापर गळकुजीसाठी करू नका. यामुळे थोडेसे अगोदरच द्राक्षवेल थोडीशी अशक्त आहे आणि या परिस्थितीमध्ये तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणातले PGR जर द्राक्ष वेलीला दिले त्याची निश्चितच पुढे जाऊन काही अडचणी तुम्हाला साईज संदर्भात असेल किंवा पुढे जाऊन बेरी व्हेरिएशन असेल यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दिसू शकतात. त्यासाठी यंदाच्या वर्षी गळकुजीसाठी काम करताना अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल किंवा हे जे काही मी 5-6 बुरशीनाशक सांगितले यांचा वापर करा आणि गरज वाटली तर पोटॅशियम शोनाईट, पोटॅशियम मॉलिब्डेनमचा वापर करा, याचे सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळते. त्याच्यानंतर शेवटचा आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे द्राक्ष बागेमध्ये जो काही थोडाफार सूर्यप्रकाश आपल्या द्राक्ष वेलींना भेटतोय हा पूर्ण वेलीला जर व्यवस्थित मिळाला तर निश्चितच तुमच्या बागेमध्ये गळकूज ही कमी प्रमाणामध्ये होऊ शकते. या म्हणून थोडंसं द्राक्ष बागेतील दोडा अवस्थेमध्ये अतिरिक्त ज्या काही फुटलेल्या फुटी आहेत त्या काढून टाका, वाज फुटी असेल त्या काढून टाका, घडा शेजारील एखादं पान काढता आलं, थोडासा घड थोडासा मोकळा जर ठेवण्याचा प्रयत्न झाला त्याचा निश्चित तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा होईल. कारण असा मोकळा अवस्थेत असलेला घड यामध्ये पाऊस जरी झाला किंवा दव जरी पडलं नंतर जेव्हा सूर्यप्रकाश मिळतो किंवा वातावरण कोरडं होतं अशा परिस्थितीमध्ये हे घड लवकर कोरडे होऊन जात असतात. शेतकरी बांधवांनो, यंदाच्या वर्षी फुलोरा अवस्थेमध्ये काम करत असताना हे जे काही मी 7 ते 8 मुद्दे सांगितले आणि त्यासाठी करावयाच्या उपाययोजना तुम्हाला या व्हिडिओमधून समजून सांगण्याचा प्रयत्न केला. या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. जर तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील तर कॉमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. नमस्कार.